एक बाद दोन बाद, 6 गाड्या पळताय, 6 गाड्यात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? ज्यानं जुना काळ गाजवला आणि जो नवा काळ गाजवतोय, दोघात सुंदर अशी लढत झाली. आड्याला होता सर्जा गजा. सुंदर असा डोळ्याचं पारणं फेडणारा पहिला सेमी पाहायला मिळाला. तिघात लढत झाली. इकडं आड्याल होते वडगाव, 2 वरती होते सुजगावकर आणि पड्याल होते वाघेरीकर. कॅमेऱ्याचा आधार लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी आई तुझा आणि प्रसन्न गायत्री गोल्ड ओडिसा वडगाव हवेली श्रेष मोरे स्वराज भैया या गाडीचा 1 नंबरला सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी मोहिल शेठ धुमा सुसगाव ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. 2-2 सुटला आणि 2 मध्ये एकूण 8 गाड्या पळतात. 8 गाड्यांच्यात लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हरचा कसा आहे, नुसती बैल पळून चालत नाही, ड्रायव्हर चालक लागतोय, ड्रायव्हर चालक असून चालत नाही, बैल चालक पाहिजेत आणि एक बैल पळून चालत नाही, दुसरा सुद्धा बैल पळायला लागतोय. अतिशय सुंदर अशी गाडी पळते पड्याल, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. वळवा सेमी फायनल 6 वळवायचा आहे
अरे तासात आलेली या बाहेरनं पाठीमागे सेमी सावळ आहे. द्या कार्लोस पहिला, फक्त पंचांनी हातवर करा.
आणि क्वार्टरला बघा की मग ते एकदाच बघून द्या. वळवा सेमी 6 वळवायचं आहे. सेमी अतिशय सुंदर सुंदर अशी लढत झाली. अट्टी आणि तट्टी, कोण झाला फायनल आणि कोण झाला क्वार्टर फायनलचा मानकरी.
दोन्ही गाड्या नामवंत, दोन्ही गाड्यांचे ड्रायव्हर छलाक. दोघांचा काल गेलाय कॅमेराकडे, कॅमेराचा आधार घेतला जातोय. तिसऱ्या सीमित कोण ठरला गुलालाचा मानकरी?
महेश चव्हाण, जीवन ड्रायव्हर निनाम आणि पप्पू सेठ अंगापूर यांना या ठिकाणी नमस्वी प्रमोद सेठ घोरपडे गोजेगाव आणि संजय पलान गोजेगाव यांच्याकडून ऑनलाईन 500 बक्षीस आपलं ऑनलाईन चेक करा. त्याचबरोबर सर्जा बैलाचे मालक संजय करण ऑनलाईन 2000 बक्षीस हे आपलं ऑनलाईन चेक करा. हा पंच निकाल द्या.
मी बऱ्याच मैदानात पुकारत असतो, मी पाहिला बैल येळगावकरांचा बाजा. 4 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी, कोण होणार क्वार्टर फायनलचा मानकरी? शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत मधल्या रणापर्यंत सामन्यात गाड्या पळतायत. तोंडाला निकाल कोण घेतोय? अतिशय सुंदर आणि तोंडाला निकाल घेतला निकालाचा बादशाह. सेमी फायनल 4चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 4चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी मोहिल शेठ धुमाळ सुसगाव ही गाडी फायनल साठी पात्र ठरली आणि जिता बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
फायनल साठी सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला नाथसाहेब प्रसन्न मोहित सेठ धुमाळ सुसगाव, R9 सेठ साळुंके आणि साई स्वामी सचिन सेठ घरत वरचे ओले यांच्या ठिकाणी अक्रम हिंद केसरी bakasur पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला विश्वेश दादा देशमुख मिलिटरी अपसिंगे यांचा या ठिकाणी चित्र्या पळाला.
आणि 5 मध्ये एकूण 8 गाड्या पळतात आणि 8 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय फायनलचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान सातेवाडीकरांचा या मैदानातला 5वा सेमी आणि 5व्या सेमीतला गुलालाचा मानकरी कोण होतोय? पड्याला बाळक्या आड्याला पाहिजे आणि तिकडे पड्याला कडला गिरवी
हो हो हो.
तटीची लढत झाली. सोमा सहावा सुटतोय का दुसरा सुटतोय? फोन करून सांगा.
बघतो बघतो बघतो. एक गेला सुपर डुपर फास्ट. अँब्युलन्सची गरज भासते का खाली बघा, कारण बैलाचा दणका लय वंगाळ. दुसरा बाद, तिसरा बाद, तीन गाड्या बाद झाल्या आणि कडाच्या पब्लिकने खो घालणार. मागा ध्यान द्या. अतिशय सुंदर अशी गाडी पड्याल आणि आड्याल दोघात सुंदर अशी लढत, लढत नाही निकाल घेतला. प्रत्येकाचं मत त्याचं जिवंत उदाहरण आता आपल्याला पाहायला मिळालं. बऱ्याच दिवसानंतर या ठिकाणी वेळ घेतला आणि वेळेनंतर या ठिकाणी गाडी बाहेर काढली आणि फायनलची मानकरी ठरली. तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी विशाल चव्हाण फलटण ही गाडी फायनल साठी पात्र ठरली आणि तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी आहे तो
मदन पहलवान रेठरे, आनंदाप्पा रेठरे यांच्या या ठिकाणी राजा पळाला फायनलसाठी आणि त्या जोडीला पळाला डोंगरे आबा वाई, वाईकरांचा नंद्या पळाला. ही गाडी फायनलला पात्र आणि क्वार्टर फायनलला गाडी पात्र झाली. सौ उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे.
सेमी या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये एकूण 8 गाड्या पळतायत आणि 8 गाड्यांचा रण संग्राम चालू आला. धुळा उडतोय. कोण होणार फायनलचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैला आणि कडानं बाजी मारली, कडन बाजी मारली. आडेल्या कडन का पडेल्या कडन? सेमी फायनल 7चा निकाल. सेमी फायनल 7चा निकाल आहे. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न प्रेम दत्ता असेल रसाळ शेनवळी ही गाडी फायनल साठी. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी देवा ग्रुप ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन विजेता बैलगाडी मालकाचा दोन्ही चालकांचं हार्दिक अभिनंदन.
फायनल साठी सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला आनंदीबाई शिवाजी रसाळ, प्रेम दत्ता सेठ रसाळ सेनवडीकरांचा पब्लिकचं भिताड सोन्यावर.
फेरा सुटला सातेवाडीकरांच्या मैदानातला आणि क्वार्टर फायनलचा 1 नंबरचा मानकरी कोण होतोय? सुंदर अशी लढत चालू आहे. एकूण 7 गाड्या पाहतायत आणि 7 गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. पड्याला सुंदर असा साज पळतोय, घरचा साज आहे. इकडे आड्याल त्यांना लढत देतोय. अतिशय सुंदर असा गावचा साज आहे. लढत आणि लढत झाली तिघांमध्ये.
7 पैकी एक बाद झाला.
गाड्या लावून घ्या पटकन.
पाऊस बहुतेक मोठा येणार आहे, कारण मागं आभाळ गच्च झालेला आहे. घ्या फायनलच्या बैलगाडी मला गाड्या लावून घ्या. फायनल साठी एक वरती आई तुळजाभवानी प्रसन्न गायत्री गोल्ड ओडिसा वडगाव हवेली श्रेयस मोरे स्वराज भैया गाडी. दोन वरती सिद्धनाथ प्रसन्न प्रेम दत्ता शेठ रसाळ सेनवडी गणाभावानी धोनीची गाडी.
विठ्ठल केसरी सातेवाडीकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण निकाल घेणार आणि कोण होणार एक नंबरचा मानकरी? सुंदर अशी शेवटच्या क्षणाला लढत चालू आहे. अतिशय सुंदर असते. बाकीची नावं ठेवायलाच असतात, परंतु मालकानं त्या जाग्यावरती राहिल्यानंतर मुके विचार पळतात फक्त मालकांच्या नावासाठी. अतिशय सुंदर असा फायनलचा फेरा संपन्न झाला आणि शेवटच्या क्षणाला निकाल घेतला.
अय मच्छिंद्र कोळेकर कुठे आहेत?